नमस्कार महाराज, इथे हा पाच हजार रोपांचा बाग होता. आता याची तिसरी पिढी घेण्याचं चालू आहे, म्हणजे तिरी. हा बाग पहिला होता जो एक्सपोर्ट केल्यानंतर किती लाखाचा झाला होता? हा
पंचवीस लाख.
पंचवीस लाखाचा पहिला बाग झाला होता. हे तुम्हाला खरं पटण्याजोगे असेल नसेल भाग वेगळा, पण जे इथले शेतकरी जाणतात, ललित दादा भोळे म्हणून आहेत, त्यांच्या शेतात आपण उभा आहोत. आणि इथे पहिला बाग झाला होता, त्यांनी एक्सपोर्ट केला, तो पंचवीस लाखाचा झाला. त्याच्यानंतर हे जे आहे ही दुरी आहे, ही दुरी आहे, हा दुरीचा बाग बी जवळपास पंधरा लाखापर्यंत झाला आहे.
पंधरा लाख.
आणि दुरीनंतर आता त्यांनी तिरी ठेवण्याचा मोहीम हाती घेतलेली आहे. तर ही तिरी आहे मित्रांनो. तर ही थोडक्यात तुम्हाला पूर्ण ए टू झेड याची माहिती सांगतो मी. ही दुरी तिरी पै-, पहिली कसं काय केलं. हे जैनचं रोप आहे, बरोबर?
नाही नाही, पाटील बायोटेक.
पाटील बायोटेक, सॉरी पाटील बायोटेकचं रोप आहे महाराज. तर पाटील बायोटेकच्या रोपवर इथे पूर्ण ट्रीटमेंट चालू आहे. तर यांनी पहिल्यापासून मी येतो. दादा खाली बसता का? हे बघा, हे दिसतंय का तुम्हाला? हा, तर हा मेन होता महाराज. हे पहिले मेन जे रोप होतं ते रोप, रोप नंतर त्यांनी काय केलं, त्याला बाजूला असा एक कंद निघाला, बरोबर?
बरोबर.
हा, मला सांगत चला, मला जमत नाही. हा, हा. तर हे मा-, हे सगळ्यात मेन हा हे दादा आहेत, ते ललित दादाही शेतात येत नाहीत, ते मोठे व्यापारी असल्यामुळे ते सगळं कारभार यांच्या जीवावर चालवतात. हे येत आहेत का व्हिडिओमध्ये? मग तुम्ही थोडं मागे होऊन जा, नाही तर आम्ही इकडे येऊन जातो. आले का? हा, चला. तर दादा त्यांनी काय केलं, हे जे मेन रोप आहे, चुकलं तर सांगत चला मला, हे जे मेन रोप आहे, हे मेन रोपाला एक बाजूला कंद आला, हा जो उगून आला हा पिल्ट, हे पिल्ट हे नाहीये हा. त्यांनी काय केलं, ह्या मेन रोपाला हे उगून आल्यानंतर याला जे दुसरं हे उगून आलेलं आहे हे ठेवलंय, बरोबर?
बरोबर.
बरोबर. त्याचा हे झाड तयार झालंय, तुम्ही वरती बघू शकता एक्सपोर्ट झाल्यासाठी एक्सपोर्ट झालंय का नाही. तुम्ही थोडं मागे होऊन ते दाखवून द्या, म्हणजे ते समजेल थोडंसं. दिसतंय का? हा, या बसा खाली आता. बिगर एक्सपोर्ट वाले कधीच असे पन्न्या पुण्या लावणार नाहीत. तर दुसरी महत्वाची गोष्ट, नंतर हे ठेवलं गेल्यानंतर आता त्यांनी परत सिस्टर ठेवलेलं आहे. परत परत तिरी घ्यायची आहे त्यांना. तर तिरी घेण्यासाठी त्यांनी परत काय केलंय, परत तोच फंडा वापरलाय. हे मेन जसं याचं मेन दुसरं हे तिसरं ठेवलं होतं, तसं याचं हे न ठेवता हे ठेवलेलं आहे. दिसतंय का हा कंदा? हे जे पिलट आहे हे पिलट ठेवलंय. आपण मोठ्या अवस्थेमध्ये बघू. इकडे बघा तुम्ही आता, इथेही सेम हे मेन, याचा मेन दुसरं होतं, हे याचं दुरी, दुरीचा हे न ठेवता त्यांनी हे सिस्टर ठेवलेली आहे. आता हे सिस्टर काही दिवसामध्ये हे जरी छोटं वाटत असलं तुम्हाला, हे आणि हे मॅच होऊन जाईल महाराज. आणि ही पूर्ण ट्रीटमेंट जी आहे ही आपलं याच्यामध्ये योगदान फक्त मी बोलतो आहे तेवढंच आहे, त्याच्या व्यतिरिक्त माझं योगदान काहीच नाही आहे. ही सगळी ट्रीटमेंट माननीय सागर कोपर्डीकर सर पोलन ॲग्रोवाले यांच्या मार्गदर्शनाने चालू आहे आणि त्यांना अशा पद्धतीने उत्पन्न येत आहे. तुम्हाला जर तिरी ठेवायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने ठेवू शकतात. आता या तिरीसाठी ते पहिला डोस काय ठेवत आहेत तर ते एक C O C copper oxychloride हजारी अर्धा किलो, नंतर स्ट्रेप्टोसायक्लिन वीस ग्रॅम विथ चांगल्या प्रकारचं त्यांचं स्पाईन येतं ह्युमिक फुलविक ॲमिनोमिक्स, तर ते एक लिटर अशा पद्धतीने ते द्यायला देत आहेत, जेणेकरून जो इन्फेक्शन वगैरे असेल ते मिटून जाईल आणि रूट डेव्हलपमेंट वगैरे चांगलं होईल. तर आजसाठी एवढंच महाराज. माहिती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर फॉलो करून घ्या, म्हणजे नवीन असं नवीन नवीन व्हिडिओ असे येत राहतील. तर आज आपण परत दुसऱ्या भागावर जाणार आहे, तोही व्हिडिओ आपण बनवू. त्यांचा जो नवीन लावलेला आहे पोलन ट्रीटमेंटचा तोही जाऊ, तोही पूर्ण बघू. तर आजसाठी एवढंच महाराज. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.